नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल अगदी लहान मुलांपासून सर्वांमध्येच केसांसंदर्भात समस्या, केस गळणं, वेळी पांढरे होणं, कोंडा, वाढ खुंटलेली आहे, फाटे फुटतायत, या खूपच वाढलेल्या आहेत आणि यासाठी बऱ्याचदा ट्रीटमेंट म्हणून बाहेरून तेल, शॅम्पू बदललं जातं. पण या समस्यांचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये विविध पोषक घटक, आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन्स, विटामिन्स यांची कमतरता. कारण केसांना पोषण मिळतं ते आपल्या आहारातूनच. आहार योग्य असेल तर केसांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांची वाढ देखील चांगली होते. आयुर्वेदशास्त्रानुसार सुद्धा आपण खाल्लेल्या अन्नाच्या पचनातूनच शरीराचं धारण करणारे सप्तधातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र यांची निर्मिती होते. त्यातील पाचवा अस्थि धातू म्हणजेच आपली हाडं यांच्या मलस्वरूपामध्ये आपले केस आणि नख तयार होत असतात. त्यामुळे आहार योग्य असेल, पचन व्यवस्थित झालं तरच आपले केस हे चांगले राहणार आहेत. आणि त्यामुळेच बऱ्याच पेशंटची तक्रार असते की केसांसाठी आम्ही अनेक उपाय केले, हे शॅम्पू वापरला, ते तेल वापरलं किंवा ह्या पिल्स खाल्ल्या, त्या पिल्स खाल्ल्या, पण केसांच्या समस्या काही कमी येत नाहीत. त्यामुळेच आजच्या या भागामध्ये आपण केसांसाठी आहार नेमका कसा असावा, केसांच्या समस्या होऊच नयेत किंवा असतील तरी मुळापासून त्या बऱ्या करण्यासाठी काय खावं, काय टाळावं, तसंच पाच सुपर फूड्स की केसांच्या वाढीसाठी ते मजबूत, दाट, निरोगी, काळेभोर होण्यासाठी उपयुक्त असतील, आपल्या सर्वांच्या घरामध्ये सहज उपलब्ध, अगदी लहानांपासून सर्वच जण खाऊ शकतात, तर ते पदार्थ कोणते, कसे खायचे याचीच माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की लगेचच त्याचं नोटिफिकेशन अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यात आधी काय खाऊ नये, डूज अँड डोंट्स आपण ज्याला म्हणतो, तर डोंट्स म्हणजे काय खाऊ नये, काय केसांचे शत्रू कोणते आहेत, तर त्यातील सगळ्यात पहिलं म्हणजेच अति लवण. Ayurved शास्त्रानुसार जर का मीठ जास्त प्रमाणामध्ये शरीरात जात असेल, त्यामध्ये म्हणजे वरून मीठ घेण्याची सवय असते, लोणचं, पापड किंवा नमकीन, वेफर्स, कुरकुरे, सॉस, तर यामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. असं अतिमीठ शरीरामध्ये गेलं की त्यामुळे पित्तदोष वाढतो, आपल्या केसांची मुळं जी आहेत ती कमकुवत होतात आणि मग सर्व समस्या ज्या आहेत त्या सुरू होतात. ओपीडी मध्ये सुद्धा बरेचसे पेशंट्स, अगदी नऊ दहा वर्षांची मुलं मुली सुद्धा की केस पांढरे होत आहेत, केस गळतायत, अशा समस्या असतात. कारण म्हणजे त्यांच्या आहारातलं हे मिठाचं प्रमाण एवढं जरी तुम्ही कमी केलं तरी सुद्धा खूप फायदा होताना दिसतो. दुसरं महत्वाचं म्हणजेच अति आंबट असे पदार्थ, त्यामध्ये मघाशी सांगितल्याप्रमाणे लोणचं जास्त प्रमाणात, सतत आंबवलेले पदार्थ खाण्यात येत असतील, लिंबू सुद्धा बऱ्याच जणांना सूट होत नाही, बरेच पेशंट्स आहेत की सकाळी उपाशी पोटी कुठेतरी ऐकून वजन कमी करण्यासाठी वगैरे लिंबू पाणी प्यायला सुरुवात केली आणि केसांची गळती देखील वाढली. तर अशा वेळेला आपलं शरीर आपल्याला काय सांगतंय, आपल्याला काय सूट होतंय याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन सर्व पदार्थ जे आहेत ते आहारामध्ये समाविष्ट करावेत. तिसरं महत्त्वाचं म्हणजे अति तिखट मसाल्याचे पदार्थ सतत खाण्यामध्ये येत असतील, जंक फूड, स्पायसी चायनीज पदार्थ, त्यासोबतच जर का कोल्ड ड्रिंक्स आहारामध्ये खात असाल, त्यामध्ये कारण सी ओ टू असतं, कार्बन डायऑक्साईड असतो, तर तो आपल्या पूर्ण शरीरासाठी तर घातक आहेच, शिवाय केसांच्या मुळांसाठी तरी तो खूपच हानिकारक सांगितलेला आहे. काय खावं तर आपले केस तयार होतात ते केराटिन नावाच्या प्रोटीन्स पासून, त्यामुळे आपल्या आहारामध्ये सुद्धा proteins, iron, calcium, omega three fatty acids यांनी युक्त असा आहार आपला असला पाहिजे. रोजच्या रोज ताजी फळं, सीझनल आपल्याला जी सहज उपलब्ध होत आहेत ती फळं, भाज्या आहारामध्ये रोज असल्या पाहिजेत. डाळींचा समावेश रोजच्या रोज करणं, तसंच हायड्रेशन मेंटेन करणं, त्यासाठी तहान असेल, शरीराला गरज असेल त्यानुसार भरपूर पाणी पिणं, नारळ पाणी, ताक यांचा समावेश करू शकता. सुपर फूड्स कोणते आहेत तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजेच तेल निघणाऱ्या बिया, त्यामध्ये तीळ, जवस, बदाम, शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया. कारण बाहेरून तेलां म्हणजे केसांच्या वाढीसाठी, पोषणासाठी तेल जसं आवश्यक असतं तसंच आपल्या आहारामधून सुद्धा आपण हे नैसर्गिक तेल जर का खाल्लं तर नक्कीच केसांची वाढ चांगली होते, मुळं त्याची मजबूत होतात, ते काळेभोर देखील राहतात. यामध्ये सुद्धा तीळ आणि जवस हे थोडेसे उष्ण गुणाचे आहेत, त्यामुळे जर का उन्हाळा आहे, तुम्हाला खूप जास्त पित्त उष्णतेचा त्रास आहे तर थोडेसे कमी प्रमाणामध्येच खा. आणि यातील कुठल्याही ज्या बिया आहेत तर त्या एकतर भिजवून किंवा मग भाजूनच आहारामध्ये घ्याव्यात, म्हणजे मग त्या बाधत नाहीत. बदाम रोज चार बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी उपाशी पोटी जर का खाल्ले तर खूप फायदा होतो. तिळामध्ये तर भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे तीळ जर का खाल्ले तर केसांची वाढ खूप फास्ट होते. फक्त ते थोडेसे भाजून आणि त्यासोबत एक गुळाचा खडा असं सलग एकवीस दिवस खा, तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट्स मिळतील. यासोबतच अजून एक असा सुपर फूड आहे काळे मनुका. बदामासोबतच किमान दहा ते बारा काळे मनुका भिजत घाला आणि सकाळी उपाशीपोटी ते चावून खा. ज्यांना पित्ताचा त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे किंवा आयर्नची कमतरता आहे, पोट साफ होत नाही, तर अशा सर्वांमध्येच याच्या सेवनाने खूप चांगला फायदा झालेला दिसतो. दुसरा सुपरफूड म्हणजेच खारीक, ही सुद्धा यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, गुणाने थंड आहे, त्यामुळे ज्यांना उष्णतेमुळे केसांच्या समस्या होत आहेत त्यांच्यावर तर अतिशय उपयुक्त आहे. रात्री दोन किंवा तीन खारका भिजत घाला आणि सकाळी उपाशी पोटी त्या चावून खा.
नसतील तर अशाच तुम्ही कधीही दुपारी जेवणा अगोदर वगैरे खाऊ शकता किंवा त्याची पावडर घरच्या घरी बनवून ती दुधामध्ये टाकून त्यासोबत थोडीशी सुंठ पावडर देखील टाका, जेणेकरून पचनही चांगलं होईल. तिसरा पदार्थ म्हणजेच खोबरं. मग ओलं किंवा सुकं दोन्ही तुम्ही घेऊ शकता. पित्त कमी करतं, तसंच Ayurved शास्त्रामध्ये केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त केश म्हणून या खोबऱ्याचा उल्लेख केलेला आहे. दक्षिण भारतामध्ये सुद्धा खोबऱ्याचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो आणि त्यांचे सर्वांचे केस जे आहेत ते किती छान, सुंदर, दाट असतात ते आपल्याला माहिती आहे. त्याची चटणी, लाडू बनवून किंवा भाजीमध्येच रोजच्या त्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा मग दुपारी जेवणा अगोदर एक एवढा खोबऱ्याचा तुकडा आणि त्यासोबत तेवढाच गूळ असं जर का व्यवस्थितपणे चावून खाल्लं तर त्यामुळे शरीरातलं कॅल्शियम सुद्धा वाढतं आणि केसांसाठी सुद्धा ते अतिशय उपयुक्त आहे. चौथं म्हणजेच आवळा. आवळा हा सुद्धा Ayurved शास्त्रामध्ये केश केसांसाठी अतिशय हितकर असा सांगितलेला आहे. तसंच त्यामध्ये व्हिटॅमिन सी म्हणजे सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कोणत्या फळामध्ये असतं तर तो आवळा आहे. लिंबामध्ये थोडंसं कमी प्रमाणामध्ये असतं. तसंच लिंबू हे केसांच्या आरोग्यासाठी तितकंसं चांगलं नाहीये, परंतु आवळा हा अतिशय उत्कृष्टपणे काम करतो. ज्यांना केस पिकण्याची समस्या आहे किंवा केस निस्तेज झालेले आहे तर अशांनी तर आवर्जून सलग महिनाभर वगैरे आवळ्याचा ताजा रस अर्धा ते एक कप सकाळी उपाशी पोटी घ्या. त्यानंतर किमान अर्धा पाऊण तास दुसरं काहीही चहा कॉफीचं वगैरे सेवन करू नका, खूप चांगला फायदा होतो. ताजा रस पिणं शक्य नसेल तर अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता आवळा कॅन्डी, मोरावळा याचं सेवन आवर्जून करावं. केस चमकदार होतात, त्याची मुळं जी आहेत ती खूप स्ट्रॉंग होतात त्याच्यामुळे आणि त्वचेला सुद्धा त्यामुळे चमक येते. फक्त आवळा सुपारी खाणं टाळा, कारण त्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. पाचवा पदार्थ म्हणजेच कढीपत्ता. हा पाचक सांगितलेला आहे. यामध्ये बीटा कॅरोटीन, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे फोडणीमध्ये आपण काही उपमा, पोहे, काही भाज्या, खिचडी बनवतोय तर सर्वांमध्येच आवर्जून रोजच्या रोज कढीपत्त्याची पानं बारीक चिरून टाका, म्हणजे मग ती बाहेर कोणी काढणार नाही आणि त्याचं सेवन केलं गेलं जाईल. याचे केसांसाठी जादुई फायदे पाहायचे असतील, खूपच जास्त केस गळतायत, कॅल्शियम शरीरामध्ये कमी आहे, सांधे वगैरे दुखतायत, डोळ्यांची शक्ती कमी झालेली आहे, तर अशा वेळेला अगदी जादूप्रमाणे काम करतं. त्यासाठी करायचं काय आहे, फक्त तीन ते चार ताजी कढीपत्त्याची पानं व्यवस्थितपणे चावून खा. त्याचा रस आणि चोथा दोन्हीही गिळायचा आहे. वरून दोन घोट फक्त पाणी प्या, नंतर अर्धा पाऊण तास दुसरं काहीही खाऊ नका.
सलग एकवीस दिवस हा उपाय करा. अगदी चौथ्या पाचव्या दिवसापासूनच तुम्हाला याचे चांगले जे रिझल्ट आहेत ते दिसून येतील. अनेकांना या उपायाने फायदा झालेला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. कुठलेही अतिरिक्त पैसे आपल्याला खर्च करण्याची गरज नाही. तर नक्की हे सर्व उपाय करून पहा. तुमचे केस नेहमी मजबूत, दाट, निरोगी, काळेभोर राहतीलच. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या व्यक्तीला शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना आरोग्य, सौंदर्य प्राप्त व्हावं हाच आमचा कायम प्रयत्न असतो. तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला आवडला असेल तर काही प्रतिक्रिया, शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि अजून असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.